EMIवर घेतलंय. तुम्हाला खोटं वाटत असेल 2000चं आहे आणि 2000चा ज्युसर घेणं माझ्यासाठी तरी आयफोन घेण्यासारखंच आहे. ते वस्तू साईडला ठेवून हे रॅप पेपर फोडण्यामध्येच आमचं. नमस्ते, स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि आज मी थोडा पण वायफळ बडबड न करण्याऐवजी मी तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड सांगते की हा आजचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे. तर झालं असं, मी तुम्हाला ब्रँड दाखवणार नाही की मी काय मागवले वगैरे वगैरे, सॉरी काय मागवलं ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण मी कोणत्या कंपनीचं मागवलंय, का मागवले, म्हणजे कोणत्या कंपनीचं मागवले हे नाही सांगणार आहे, का मागवले हे नक्की सांगेल. तर हा अनबॉक्सिंगचाच व्हिडिओ असणार आहे. मी प्रमोशन वगैरे तर करत नाहीये सध्या, मला फक्त अनबॉक्सिंग करायला गोष्टी आवडतात. पहिले मी करायची अनबॉक्सिंगचे व्हिडिओ, म्हणजे काहीही कुठली गोष्ट मला म्हणजे ऑनलाईन आली की अनबॉक्सिंग करताना मला व्हिडिओ काढायची खूप आवड होती तेव्हा. सो मी सुरुवात केली आहे काढायला. आणि हे मी का ऑर्डर केले हे मी तुम्हाला सांगते. कारण रिझन असं होतं की माझे मिस्टर जे रोज त्यांना मिल्कशेक लागतो, प्रोटीन मिल्कशेक. सो ते म्हणजे घरातल्याच ज्या काही वस्तू होत्या म्हणजे मिक्सर, त्याचं भांडं, त्याच्यामध्येच ते करायचे आणि त्याला खूप वेळ जायचा आणि ते प्रॉपर ग्राइंड पण व्हायचं नाही. सो ते तसंच अर्ध म्हणजे कॉम्प्रोमाइज करायचे की जाऊन दे असं तसं. सो खूप महिन्यांनी, वर्षांनी, 1.5-2 वर्ष झाले असतील त्या गोष्टीला, आमचं लग्नच होऊन 2 वर्ष झाले आणि तेव्हापासून ते प्रोटीन शेक पितात त्या ह्याच्यामध्ये स्ट्रगल करत. सो मला असं वाटलं की का नाही आपण त्यांना हे गिफ्ट म्हणून किंवा इझी वे म्हणून पटकन, कारण की सकाळ सकाळी ऑफिसला जायची पण गडबड असते. सो म्हटलं की त्यांना आपण हे गिफ्ट देऊया. ॲक्च्युली त्यांना माहिती पडलं घरी आल्या आल्यास की काहीतरी गिफ्ट आलेलं आहे, पण त्यांना मी ओपन करून दाखवलेलं नाहीये की नक्की हे तुमच्यासाठीच आहे, कारण मलाही त्याचे बघायचं आहे की त्याची क्वालिटी कशी वगैरे. नंतरच मी त्यांना सांगणार आहे की तुम्ही वापरायला आता रेडी. म्हणजे मला कळत नाही, I know सेफ्टीसाठी एवढं हे वापरलं असेल, पण एवढी पॅकिंग खोलायची कधी?
आणि सध्या मी तुमच्याशी बोलता बोलताय ना, मी ह्याला कैची घेऊन पण बसली नाहीये. सो माझा कॉन्फिडन्स होता ना तुम्हाला, मी जेव्हा आधी अनबॉक्सिंगचे व्हिडिओ करायची ना, तो फुल तावा तावात तावा तावात हातानेच जे काही स्टिकिंग होते ना त्यांच्या हातानेच ओपन करायची, त्यामुळे मला ती मज्जा वाटायची. पण आता पेशन्सलेस ना आपण, पेशन्स तर आपल्यामध्ये कमी होत चालले जसं वय वाढत चालले तसं. मी दमले. सो मला असं वाटतं मी कैची आणायलाच पाहिजे. सो वेट. सो आपला unboxing इझी करण्यासाठी मी आणलेली आहे कैची, जी खूप अशी नवीन नवीन दिसते पण नवीन नाही आहे. माझे जे मदर इन लॉ आहेत त्यांच्या अशा गोष्टी आहेत की नवीनच वाटतात की ती जुन्या असल्या तरी. हिला तरी साधारणतः झाले असतील 4-5 वर्ष इझिली झाले असतील, तरी पण नवीन करकरीत वाटते. माझी असते तर आत्तापर्यंत ती रद्दीत पण गेली असती, रद्दीत म्हणजे भंगारमध्ये गेली असती. सो फायनली ओपन it झालेलं आहे, फायनली ओपन. सो unboxing करून दाखवायची मजाच खूप वेगळी असते. जेव्हा तुम्ही कुठली पण गोष्ट फर्स्ट टाइम करता ना, म्हणजे पहिला खूप ट्रेंड चालायचा ना unboxing हा हे आणि ते, तेव्हा ती मजा आता नाही आहे तेवढी. तरी मी त्याला असं जोरात माझा जोर लावून रिमूव्ह करायचा प्रयत्न करते. फायनली मला त्याला हे दिसलेलं आहे, म्हणजे रस्ता तो नक्की कुठून कुठून पॅक झालेला. फायनली मी त्याला सगळं काढलेलं आहे आणि आता तुम्हाला मी बॉक्स ओपनली दाखवू शकते. हां, आता तुम्ही याच्यावरून काय गेस करणार आहे? <laughs> असा बॉक्स आलेला आहे आपल्याला, असा बॉक्स आलेला आहे. मला माझ्या थंबनेलसाठी बघू जरा. असं काय मागवले मी की एवढ्या मी रिॲक्शन देते. सॉरी, मी जरा अशी कट कट कट. हां, तर मी असे रिॲक्शन दिले कारण की मला थंबनेलसाठी फोटो हवे होते. सो फायनली मी ओपन करते, ओपन करते. नर्वस आहे कारण की प्रोडक्ट महाग आहे. म्हणजे प्राईस काय सांगू तुम्हाला हे, कारण की थोडे सोचले तर लहानपणापासून मम्मीने कधीच करायला शिकवले नव्हते. पण मस्ती. आणि आता तर मी जॉबला पण नाही आहे. पण काइंडली इन्फॉर्म you, ठीक आहे, काइंडली इन्फॉर्म you की मी हा ज्युसर EMIवर घेतला आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल पण हा EMIवरच आहे. 600 असा मला EMI बसला 3 महिन्यासाठी, त्यामुळे मी तो घेतला आहे. तुम्हाला मी दाखवेल, पण माझ्याकडे स्क्रीनशॉट असला ना मेसेजचा, मी तुम्हाला दाखवते की मी ज्युसर EMIवर घेतला आहे. आणि आता मी तुम्हाला हे दाखवेल, पण ह्याच्यावर तुम्हाला नाव दिसेल. म्हणजे तुम्ही बोला असाल की कायच म्हणजे एवढी ओव्हर ॲक्टिंग का करते की ब्रँडचं नावच नाही दाखवते. नाही पण मला नाही दाखवायचं म्हणून, कारण की असंच मग मी फेमस कधी होणार. <laughs> ब्रँडचं नाव दाखवलं तर मला सगळे लाईटली घेतलं ना. ते सगळं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. याच्यामध्ये pineapple lassi, orange date, pineapple juice, peach mango, immunity काढा, सॅफ्रॉन रोज, केसर पिस्टॅच्यू, जलजिरा मिंट, रागी बनाना स्मूती. म्हणजे त्यांनी खूप अशा रेसिपीज दिले आहेत. इतकं क्यूट. म्हणजे मला त्यांनी मेहनत करू नकोस बाई, मी तुला सगळं होतं ना, कॉपी दिली त्यांनी, कॉपी डायरेक्ट हातामध्ये, घे बाई कॉपी तुझी, कॉपी कर. म्हणजे माझं ह्यांनी एक काम वाचवले, वाव. सो मी ते साईडला ठेवते. मी फेकते म्हणजे मी त्याला फेकून नाही देते, तिथे माझा बेड आहे त्याच्यावर टाकते, म्हणजे मी नंतर कलेक्ट करेल. कारण की आता मी सध्या बसलेली आहे टेबलवर, सो मी इथे कुठे कॅरी नाही करू शकत. तुम्हाला दाखवू का? म्हणजे असा स्ट्रगल आहे आमचा. सो मी टेबलवर बसले, तुमच्याशी बोलते आणि टेबलवर बसूनच एका पायावर बॉक्स ठेवून दुसऱ्या पायावर बॉक्स ठेवून आपले unboxing चालले, काही हरकत नाही. सो आता मी मेन चीज काढणार आहे. म्हणजे ह्यांचं मला एक गोष्ट छान वाटली, यांनी बिल पण दिलेलं आहे. तुम्हाला ह्याच्या EMIचं लिहिलं नाही आहे, पण ही अमाऊंट तुम्हाला दाखवेन मी, दिसते की नाही काय माहिती. 2000. Finally and finally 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 आपल्या ब्लेंडरचा डिलिव्हर्ड झालेला आहे बॉक्समधून. आणि माझे मिस्टर झोपलेत आणि ते बोलते तू काय अशी चुतिया पकड.
आणि हा, मी तुम्हाला सांगू का, मी फर्स्ट टाइम unboxing अशा अशा रीतीने काय तर बोलतात शूट करते, कारण मी असे कधी शूट नव्हते केले. मी बॅक कॅमेऱ्याने शूट केले होते, कारण मला आज फ्रंट टू फ्रंट बोलायचं होतं. त्यामुळे मला असं इझी नाही वाटत आहे की मी कॅमेरा सारखा बॅक करेल आणि unboxing करून तुमच्याशी बोलेल. सो मला असं कनेक्ट करायला खूप छान वाटतं. सो सगळ्यात मेन गोष्ट, व्हिडिओ लांब झाला तरी चालेल, पण मला माझ्या ओपिनियन्स बोलायला खूप एक्सायटेड वाटतं. सो पहिलं जे पण काही वस्तू येते, काचेची म्हणा किंवा कोणतीही XYZ, ती अशी एकदम बबल रॅपमध्ये येते. सो बबल रॅप आहे ना, तो फोडण्यात त्या वस्तूपेक्षा मला त्या बबल रॅप फोडण्यामध्येच खूप इंटरेस्ट असतो. I don't know why. लहानपणापासून म्हणजे फ्रीज येऊ घरामध्ये, मिक्सर येऊ, किंवा मिक्सर तर आम्ही कधी ऑनलाईन मागवला नाही, पण फ्रीज येवो किंवा TV असेल, म्हणजे मशीन असेल, शिलाई मशीन छोटीवाली, तर ती ती सगळी अशा रॅप मशीनमध्ये आलेली. आणि माझी मम्मी आणि मी ते रॅप पेपर एवढे मोठे हे रॅप पेपर फोडण्यामध्ये आम्ही एक्सायटेड म्हणजे असायचो. आणि आता पण ती एक्साइटमेंट कायम आहे, असं नाही की गेले. सो मी हळूहळू हळूहळू असे ओपन करते, ओपन करते, ओपन करते आणि खूप मी न दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करते त्यासोबतच. आणि हे मी आफ्टर व्हिडिओ मी हे बबल्स फोडायचंच काम करणार आहे. फायनल ते पण मी साईडला ठेवले. आपला ज्युसर आलेला आहे. ठीक आहे, आपला ज्युसर आलेला आहे गाईज. आणि 7 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे आणि मी चुतियाप्पा फक्त unboxing 7 मिनिटाचंच करते ग बाई. सो ह्यांनी मस्त असा ज्युसर जो बॅटरीवर चालतो तो ज्युसर मी माझ्या मिस्टरांसाठी मागवलेला आहे. आणि जर तुम्हाला खरंच नक्की मनापासून असं वाटत असेल की प्लीज कोणत्या कंपनीचा आहे दाखव, कारण की तेव्हा तुम्हाला कळेल की मी खरंच स्वतःच्या पैशाने मागवलेला आहे, कोणी मला दिला नाही कंपनीने वगैरे प्रमोट करायला. आणि त्यांनी काय काय दिले याच्यामध्ये, एक चार्जर त्याने दिलेला आहे चार्जर, म्हणजे हा चार्जर पोर्ट्रेट मिक्सर आहे. आणि हा काय आहे हे मला वाटतं साफ करायचं असेल है ना, मे बी साफ करायचं असेल, नसेल तर मी ह्याचा शोध काढून नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल जर कधी वेळ मिळाला तर. मला तर वाटते साफ करायचंच असेल. XYZ. आणि ह्या बॉक्समध्ये अजून मी बॉक्समधून काय काय काढते तुम्हाला. ती जी तिचं blender not working, the small red arrow on the upper body, ज्या हे म्हणजे रिस्ट्रिक्शन इन्स्ट्रक्शन आहेत, रिस्ट्रिक्शन. खूप कॉन्फिडन्स आहे ना कधी कधी माझ्या इंग्लिशवर की मला खूपच इंग्लिश येतं. सेम here instruction, म्हणजे तुम्हाला सांगू का, 3 पेजचे इन्स्ट्रक्शन दिलेत त्यांनी, 3 पेजचे इन्स्ट्रक्शन, ते पण मी समोर टाकते, माझ्या इथून सगळं पडेल. आणि हे पण मी समोर बेडवर टाकते, म्हणजे सेफ राहील, एकसाथ सगळं उचलेल. आणि आता बॉक्स झालेला आहे खाली. सो माझ्या हातात उरलेला आहे फक्त आणि फक्त दिस क्युटी. ही गोष्ट घेण्यासाठी मी खूप महिने वेटिंग केलेलं आहे आणि नंतर जाऊन मला कळलं की ही गोष्ट की EMIवर पण मिळते. सो EMIवर घेताना असं वाटलं नाही आहे कुठे बर्डन की एवढं महाग आहे, पण जेव्हा EMIवर प्लेस झालं तेव्हा मला बोली 600 रुपयाला पडले, पण असं नाही, 600चे 3 टप्पे मला पे करायचे आहेत. आणि तेव्हा जाऊन इतकं क्यूट असा ब्लेंडर मला माझ्या हजबंडसाठी गिफ्ट करायला खूप छान वाटतंय. सो त्यांचं रिॲक्शन मी नंतर बघेलच, फक्त मी तुम्हाला हे ओपन कसं होतं, अच्छा, सो याच्यामध्ये स्पंज आहे, कारण की हे ब्रेक नको व्हायला त्यासाठी स्पंज आहे. आणि हे असं लावायचं आहे आणि मी तुम्हाला सगळं ओपन करून दाखवेन. So this is blender, you can see it. Wow, colour, texture, class. हे पकडायला पण आहे, म्हणजे हे तुम्ही डायरेक्ट कन्झ्युम पण करू शकता असं वाटतं. हां, असंच आहे, हे बघा ना, हे असं करून तुम्ही डायरेक्ट कन्झ्युम पण करू शकता. म्हणजे मी किती छान करते ना अनबॉक्सिंग, स्वतःची तारीफ आपली नसते करायची Praajaktaa. हां, तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की इथे आहे सगळं हँडल करायचं, म्हणजे इथे तुम्ही बटन दाबलं की भर्र असं ह्या गोष्टी सगळ्या होणार. आणि एवढं क्यूट अशा आतमध्ये जे क्यूट दिसतं ह्यांच्या आतमध्ये प्लेट्स, तर खूप छान अशा वर्किंग करणार आहेत. सो मी हे बोट ठेवलं आहे ना, ते नाव नको तुम्हाला दिसायला त्यासाठी ठेवलं आहे. म्हणजे किती कॉन्फिडन्स आहे की मी तुम्हाला नाव नाही दाखवणार, पण तुम्हाला थोडंसं तरी नाव दिसणार आहे, कारण की मला एडिटिंग जमत नाही तेवढी, असं मी म्हणू शकत नाही. छान जमते मला एडिटिंग. तुम्हाला मी एकही नाव तुम्ही गेस कराल ती वेगळी गोष्ट आहे, पण तुम्हाला मी नावाची हिंट नाही दाखवणार.
चला तर मी तुम्हाला सांगते की ह्याच्यामध्ये आपल्या गोष्टी ॲड करायच्या, ठीक आहे. तर ह्या जारमध्ये, ह्या ब्लेंडरमध्ये, हे ॲक्च्युली काचेचं नाही आहे, प्लॅस्टिकचं आहे, म्हणजे तुम्ही खालून पण खोलू शकता. वाव, असंही करून सेपरेट, असंही करून सेपरेट वॉश वगैरे, हां ते वॉशिंगसाठीच असणार आहे बेबी. तर वॉश करून तुम्ही बोथ साईडने कुठूनही लावू शकता. आणि इथे हे पण आहेत, मिली पण आहेत, 50, 150, 250 असे मिलीज पण आहेत. सो हे तुम्ही प्रॉपर क्लीन वगैरे करून नेक्स्ट यूजसाठी छान असं. आणि ह्याच्या पाती पण भरपूर बोलतात ना क्वालिटी आहे, कडक आहे, तुटणार अशा नाही वाटत आहेत मला. सो let's see, आता आले तर ह्याला उद्या ह्याची आले तर हे उद्या ह्याची काय त्याला बोलतात उद्घाटन, आले तर ह्याचं उद्घाटन केलंच पाहिजे. आणि 2 मिनटं, आणि इथे चार्जिंग पॉईंट आहे खाली, आणि इथे चार्जिंग पॉईंट आहे खाली, बटनाच्या खाली चार्जिंग पॉईंट आहे. सो तो असा असा खोलायचा, क्यूट आहे ना. आता व्हिडिओ खूपच लॉंग झालाय थोडासा, तर थोडासा अजून आपल्या हजबंडची रिॲक्शन बघायला ते खाजवतात. सो त्यांनी रिफ्यूज केलेलं आहे रिॲक्शन देणं, त्यांना मी दाखवलं पण
बघू. वाव,
आता वाव करतात. मी त्यांना बोलले, त्यांच्या हातात दिलं आणि शूट नाही केलं कारण की ते कम्फर्टेबल नव्हते. सो त्यांना दाखवलं आणि ते म्हटले की व्हिडिओ बंद करा, नंतरच जे काय आहे ते सांग. सो मी दाखवलं त्यांना, ते आवडलं त्यांना, पण ते not agree with reactions, त्यांना आवडलं. आणि मला तुम्हाला unboxing करताना मला आवडलं अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुमच्याशी डिस्कस करताना फुल ऑन. पण एक क्यूट आहे यार, खूप क्यूट आहे. असं बोलतात ना, नवीन वस्तू मला खूप आवडते सगळ्या. आणि एक छोटूसं असं मिक्सर किती क्यूट आहे ना, म्हणजे लहान बाळांसारखं, एकदम क्लीन. जाऊन द्या, आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. खूप मोठा झाला आहे, तुम्ही मला शिव्या घालाल की काय पानसटपणा करते. It's okay, video नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much watching. Bye, good night.